आज काही भाडं नव्हतं कुठलचं, म्हणलं हार्वेस्टरवर जाऊ रोजाना. हे बा तूर काढणं चालू आहे. हे हार्वेस्टर आहे या माणसाचं, मालकाचं, के के पाटील. हे बा तूर, हे बा इकडं पडती तूर आतमध्ये मशीनमध्ये. बा केवढं मोठं मशीन आहे. हे पहा मंडळी, आपली झाली आता इथं तूर काढणं. फक्त राहिलं एक तास, एवढं काढायचं आणि मग जायचं आपल्याला घरी. हे पहा, फक्त दोन हजार रुपये एकर ना तूर काढून देते हार्वेस्टरवाले मामा. आमच्या गावातले जे हार्वेस्टरवाले दोन हजार रुपये एकर कोणाला काढायचे असले तर सांगा लवकर. हे पहा, तुरीचं टाकं भरलं. मंडळी, आपली झाली तूर काढणं. हे पहा, हे बॉल बॉची टॅलीत टाकून देणं चालली. तर आता जायचं आहे आपल्याला इथून घरी. हे पहा, हार्वेस्टर दोन हजार रुपये एकर येतं फक्त तूर काढायची. एकच नंबर तूर काढतं. हे पहा, वावरात काहीच राहत नाही, घाण गुण मांग काडी पडेल राहत नाही कुठं बरं का. मंडळी, कोणाला काढायची असेल तूर तर लवकर भेट द्या हार्वेस्टरवाले मामाला. हे पहा, तूर काहीच राहत नाही वावरात मागं, एकदम तवान होतं वावर डायरेक्ट. दसकर बी बुडापासून काढून घेतं हे तूर. हे बा, हे चालू आहे आता ट्रॅक्टरात माल टाकणं. माल दाखवतो तुम्हाला. हे बा, आता आपल्याला जायचं इथून.